नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराज जीवन आणि कार्य या ऑनलाईन अभ्यासक्रमामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. हा अभ्यासक्रम आपण Learning Management System म्हणजे LMS आपण त्याला म्हणतो, त्या LMSच्या माध्यमातून पूर्ण करणार आहोत. या LMSला ॲक्सेस करण्यासाठी आपल्याला विद्यापीठाच्या वेबसाईटवरून LMSच्या लॉग इनसाठी जावं लागतं. यापूर्वी आपण प्रवेश घेताना त्या LMSच्या लॉग इन आपण वापरलेला आहात ॲडमिशन करताना, तर ते सेम लॉग इन म्हणजे तुमचा ईमेल ॲड्रेस आणि पासवर्ड हा आपल्याला हा अभ्यासक्रम पूर्ण करण्यासाठी वापरायचा आहे. LMSची लिंक मी तुम्हाला सर्वांना ग्रुपमध्ये दिलेली आहे, तुमच्याकडे आहे. जर समजा नसेल लिंक तर तुम्हाला शिवाजी विद्यापीठाच्या वेबसाईटवर येऊन इथं जे ऑनलाईन प्रोग्राम आणि कोर्सेस असं जे लिहिलेलं आहे तिथं क्लिक करावं लागेल. तिथं क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं मेनूमध्ये LMS हे आपल्याला दिसतं. मेनूवर इथं क्लिक केलं की LMS असं आपल्याला दिसतं आणि LMSवर क्लिक केल्यानंतर आपल्याला सर्टिफिकेट कोर्स याच्यावर जायचं आहे. तिथं आल्यानंतर आपल्याला हा LMSचं लॉग इन जे स्टुडंट रजिस्ट्रेशन पोर्टल आहे लर्निंग मॅनेजमेंट सिस्टीमचं ते आपल्याला दिसतं. आता इथे आल्यानंतर आपल्याला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपला जो पासवर्ड आहे तो पासवर्ड तिथं आपल्याला टाकायचा आहे. तुम्ही जो पासवर्ड ॲडमिशन घेताना वापरला होता तोच पासवर्ड इथं वापरायचा आहे आणि म्हणजे लॉग इन जे आहे ते पूर्ण करायचं आहे. Learning Management System ही जी आहे ती कॉम्प्युटर वापरता येते, तसंच मोबाईलवर देखील वापरता येते. कॉम्प्युटर वापरताना बराच भाग आपल्याला दिसतो, त्यामुळं कॉम्प्युटरवर खूप सोपं जातं. मोबाईलवर आपल्याला थोडं वेगळ्या पद्धतीनं याचा वापर करता येतो. तर इकडे लॉग इन तुमचं आल्यानंतर इथं बाजूला आपल्याला मेनू दिसतो, डॅशबोर्ड, आणि इथं आल्यानंतर LMS log in असं जे दिसतं याच्यावर क्लिक केल्यानंतर LMS log in जे आपल्याला दिसतं त्याच्यावर क्लिक करायचं आणि तिथं आल्यानंतर हे LMSचं लॉग इन दिसतं. LMSच्या लॉग इनवर गेल्यानंतर लॉग इनवर क्लिक करावं. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही ऑलरेडी लॉग इन असता, त्यामुळं ते थेट तुम्हाला तुमच्या कोर्स ओव्हरव्ह्यूवर घेऊन जातं, डॅशबोर्डवर येतं, तिथं आपल्याला कोर्सचा ओव्हरव्ह्यू पाहता येतो आणि इथं हा आपला अभ्यासक्रम जो आहे तो तुम्हाला इथे दिसतो. आणि या अभ्यासक्रमावर जायचं दिसल्यानंतर तुम्हाला इथं व्ह्यू कोर्स नावाचा ऑप्शन दिसतो, तर या व्ह्यू कोर्सवर आपल्याला क्लिक करायचं आहे. व्ह्यू कोर्सचा ऑप्शन पाहिल्यानंतर इथं तुम्हाला अभ्यासक्रमाची ओळख दिसेल. त्याच्यानंतर हे अभ्यासक्रमाची ओळख आहे, त्याचा एक व्हिडिओ आपण बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्हाला दिसेल. त्याच पद्धतीनं इथं खाली तुम्हाला प्रकरण 1, प्रकरण 2, प्रकरण 3, प्रकरण 4 आणि संदर्भ साधने असे सगळे ऑप्शन्स तुम्हाला हे जे मॉड्यूल्स आहेत आपल्या अभ्यासक्रमाचे ते मॉड्यूल्स किंवा त्याला आपण घटक म्हणू, युनिट म्हणू, ते युनिट आपल्याला असे हे 4 युनिट जे आहेत, 4 मॉड्यूल, 4 घटक हे आपल्याला इथं दिसतात. तर आता याच्यामध्ये अनेक व्हिडिओ आहेत, काही PDF आहेत, तर ते आपल्याला या अभ्यासक्रमाच्या दरम्यान पाहायचे आहेत. याच्यामध्ये आपल्याला पहिल्यांदा अभ्यासक्रमाची ओळख आपण पाहूया. अभ्यासक्रमाच्या ओळखवर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीनं हे अभ्यासक्रमाची ओळखसाठी जो व्हिडिओ बनवलेला आहे तो व्हिडिओ आपल्याला दिसतो. तुम्हाला व्हिडिओवर डायरेक्ट असं पाहता येतो, प्ले करून, अशा पद्धतीनं प्ले करून व्हिडिओ डायरेक्ट पाहता येतो. सोबतच आता तुम्हाला हा जर फुल स्क्रीनमध्ये पाहायचा असेल तर इकडं कोपऱ्यामध्ये थोडा इकडं ड्रॅग केल्यानंतर इथं कोपऱ्यामध्ये तुम्हाला एक चौकोन दिसतो छोटा, त्याच्यावर तुम्ही क्लिक केलं की हा व्हिडिओ तुम्हाला ड्राईव्हमध्ये उघडतो. ड्राईव्हमध्ये गेला की तुम्ही फक्त तुमचा ईमेल ID असेल तो सिलेक्ट करून ओके म्हणालात की तुम्हाला हा पूर्ण व्हिडिओ जो आहे तो अशा पद्धतीनं पाहता येतो. मग तो तुम्हाला आता पोर्ट्रेटमध्ये आपण बघताना असा दिसतो, लँडस्केपमध्ये पण हा आपल्याला पाहता येतो, त्याची काय अडचण येत नाही. तर अशा पद्धतीनं आपल्याला हे सगळे व्हिडिओ पाहायचे आहेत. आणि त्यानंतर हा कोर्स जो आहे तो या पद्धतीने तुम्हाला पूर्ण करा. आता इथं आल्यानंतर परत तुम्हाला त्या कोर्सच्या नावावर तुम्ही वरती क्लिक केलं की तुम्हाला मेन पेजला जाता येतं आणि ते येऊन तुम्ही आपला जो कोर्स आहे त्याच्याबद्दल पाहू शकता, तुमचा कोर्स कुठंपर्यंत झाला आहे वगैरे हे सगळं तुम्हाला याच्यामध्ये पाहता येईल. आणि प्रत्येक प्रकरणावर क्लिक करून तुम्हाला या प्रकरणामध्ये जे कंटेंट दिलेलं आहे, व्हिडिओ कंटेंट आहे, ऑडिओ कंटेंट आहे, PDF आहेत, हे तुम्हाला ह्याच्यामध्ये पाहता येतील. स्वाध्याय दिलेले आहेत, ते स्वाध्याय सोडवता येतील. तुम्हाला जितक्या वेळा स्वाध्याय सोडवायचे आहेत तितक्या वेळा तुम्हाला ते सोडवता येतील. त्यासोबत हे ऑडिओ व्हिडिओ तुम्हाला जेवढ्यांदा पाहायचे असतील तेवढ्या वेळा तुम्हाला ते पाहता येतील. ते पाहताना तुम्हाला आवश्यक असल्या तर त्याच्या काही नोंदी तुम्ही कागदावर नोंदवू शकता किंवा मुद्दे काढू शकता. अशा पद्धतीनं तुम्हाला हे कोर्स जो आहे तो अभ्यासक्रम पाहून तुम्हाला पूर्ण करता येईल. हा पहिला घटक झाला की पुढच्या घटकाच्यासाठी प्रकरण 2 इथं वरती तुम्हाला क्लिक करता येईल. अशा पद्धतीने पुढचा घटक, त्याच्या पुढचा घटक असं तुम्हाला पाहता येतो. किंवा तुम्हाला हवं असेल तर आपला जो पहिला जे कोर्सचं पेज होतं त्याच्यावर जाऊन तुम्हाला इथं तुम्हाला जर थेट तिसरा चौथा घटक जरी पाहायचा असेल तर तो तुम्हाला पाहता येतो. अशा पद्धतीने हा आपला कोर्स आहे. या कोर्सच्या संदर्भात ज्या काही पुढच्या सूचना असतील त्या तुम्हाला लवकरच आपल्या ग्रुपमधून आणि या कोर्समध्ये जे अनाऊन्समेंटचं सेक्शन आहे तिथून तुम्हाला मिळेल. तर ठीक आहे, तुमचं सर्वांचं स्वागत आहे. धन्यवाद.